नमस्कार, मी ऋतुषा कदम. खास रिपोर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आणि बुलेटिनच्या सुरुवातीला अर्थातच बातमी जरांगे पाटील यांच्या संदर्भातील. अखेर जरांगे पाटलांचं उपोषण सुटलेलं आहे. मात्र जरांगेंचं उपोषण चिघळावं अशी कुणाची तरी इच्छा होती आणि त्याला अमित शहांचं पाठबळ होतं असा खळबळजनक आरोप संजय राऊतांनी केला. राऊत बोलत होते जरांगेंबद्दल, मात्र त्यांचा निशाणा होता एकनाथ शिंदे यांच्यावर. तर त्याआधी राज ठाकरे यांनी सुद्धा जरांगेंच्या आंदोलनाबाबत एकनाथ शिंदेच्या विषयाला सुरुवात केलेली होती. पाहुयात जरांगेंच्या आंदोलनाबद्दल दोन्ही ठाकरेंचे 8 खळबळजनक दावे नेमके कोणते होते.
गावागावात दंगली घडाव्या यासाठी मंत्रिमंडळातल्या शक्ती काम करतात. हिंसक आंदोलन घडावं असं काहींना वाटतंय, त्या व्यक्तीला अमित शहांचाच पाठिंबा. फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी मोठ्या गटाचे प्रयत्न. हे घणाघाती दावे आहेत संजय राऊतांचे. जरांगेंच्या आंदोलनामागे कोण आणि जरांगेंचं आंदोलन किती चिघळणार हे दोन महत्वाचे प्रश्न महाराष्ट्रात असताना ठाकरे गटानं 7 खळबळजनक दावे केले. हिंसक आंदोलन घडावं असं काहींना वाटतंय, आंदोलन चिघळलंय असं कॅबिनेट मधल्यांनाच वाटतंय. ज्यांना आंदोलन चिघळावं असं वाटतंय त्या व्यक्तीला अमित शहांचाच पाठिंबा आहे. गावागावात दंगली घडाव्या यासाठी मंत्रिमंडळातल्या काही शक्ती काम करतायत. फडणवीस यांना मुद्दाम अडचणीत आणलं जात आहे आणि त्यासाठी दिल्लीतला भाजपचा एक गट सहभागी आहे. जरांगेंच्या आंदोलनाला एकनाथ शिंदेच मदत करतायत. जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवणारे सरकारमध्ये विरोधकांमध्ये आहेत की कॅबिनेटमध्ये?
नाही, हे चिघळावी अशी स्थिती आहे. हे चिघळावं प्रकरण संपूर्ण आणि भीमा कोरेगावसारखं हिंसक आंदोलन या महाराष्ट्रात या विषयावर घडावं असं काही लोकांना वाटतं, ही माझी पक्की माहिती आहे. मग मी वेगळ्या भाषेत काय सांगितलं की गावागावात भीमा कोरेगावप्रमाणे दंगली व्हाव्यात, आंदोलनं व्हावी, संघर्ष व्हावा आणि हे राज्य अस्थिर व्हावं यासाठी मंत्रिमंडळातल्याच काही शक्ती पडद्याआडून काम करतात, काही शक्ती काम करत होत्या. तसंच अशा प्रकारचं आंदोलन चिघळावं, गावागावात दंगली घडाव्यात यासाठी मंत्रिमंडळातल्या काही शक्ती काम करतायत आणि देवेंद्र फडणवीस यांना हे पक्कं माहिती आहे. आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याचा जर प्रयत्न करत असतील, न्यायालयानं ते सुद्धा गांभीर्यपूर्वक पाहावं लागेल आणि सरकारनं खास करून अमित शहानी पाहावं लागेल, कारण अमित शहांच्या पाठिंब्याशिवाय ती व्यक्ती हे सगळं करू शकत नाही. देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठी दिल्लीतल्या भाजपातून एक मोठा गट प्रयत्न करतो. इथे तुमच्या पक्षामध्ये 3 गट आहेत सरकारमध्ये. मिंध्यांचा विषय वेगळा आहे, मिंधे आंदोलकांना वेगळ्या पद्धतीनं मदत करतायत फडणवीस अडचणीत आणण्यासाठी.
जरांगेंच्या आंदोलनाबद्दल संजय राऊत जे आरोप करतायत त्या आरोपांबद्दल पुरावे असतील तर राऊतांनी गृहमंत्र्यांना द्यावे असं आव्हान भाजपनं दिलंय.
ज्या पद्धतीनं अतिशय शांततेमध्ये 2014 ते 2019 पर्यंत मराठा समाजानं 54 मोर्चे काढले, कुठेही दंगल झाली नाही. आताही मराठा बांधव Manoj Jarange पाटील यांच्या नेतृत्वात अतिशय संयमाने आणि शांतपणे आंदोलन करतायत, परंतु हे आंदोलन भडकवण्याची इच्छा संजय राऊत यांची आहे का? हे आंदोलन भडकून संजय राऊत चिथावणी देण्याचा प्रयत्न करतायत का? ज्या पद्धतीनं संजय राऊत म्हणतायत की भीमा कोरेगाव सारखी दंगल या राज्यामध्ये होणार आहेत, तर संजय राऊत यांच्याकडे त्याबद्दलचे पुरावे असतील तर त्यांनी तातडीनं गृह विभागाला दिले पाहिजे, नाहीतर गृह खात्याने तातडीनं संजय राऊत यांची चौकशी करून हे दंगल घडवणारे कोण आहेत याची माहिती घेतली पाहिजे. तुम्ही काल राहुल गांधींच्या यात्रेत सहभागी होण्यासाठी 2000 किलोमीटर लांब असलेल्या बिहारमधील पाटण्यामध्ये गेलात, परंतु तुम्हाला आझाद मैदानावर जावंसं वाटलं नाही, तुम्हाला त्याबद्दल चकार शब्द बोलावंसं वाटलं नाही. राज्य सरकार मराठा आंदोलनाच्या बाबतीत आणि मराठा प्रश्नांच्या बाबतीत अतिशय सजग आहे आणि मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी सातत्यानं केलेलं आहे. त्यामुळे उपसमितीनं काय केलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वंशजांनी काय केलं पाहिजे, हे नाकाने कांदे सोलण्याचं काम संजय राऊत यांनी करू नये.
संजय राऊतांनी जरांगेंच्या आंदोलनाबद्दल जे खळबळजनक दावे केलेत त्याचा अर्थ लावायचा झाला तर त्यात दोन महत्वाचे अर्थ दडलेले आहेत. एक म्हणजे जरांगेंच्या आंदोलनामागे एकनाथ शिंदे आहेत आणि दुसरं म्हणजे जी व्यक्ती जरांगेंच्या आंदोलनामागे आहे त्या व्यक्तीला अमित शहांचा पाठिंबा आहे. ठाकरेंचा रोख स्पष्ट आहे. फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी एकनाथ शिंदे जरांगेंच्या आंदोलनाला मदत करतायत. एकीकडे जरांगेंच्या आंदोलनावरून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा थेट शिंदेंवर निशाणा आहे आणि त्याचवेळी दुसऱ्या ठाकरेंनी म्हणजे राज ठाकरेंनीच सगळ्यात आधी जरांगेंच्या आंदोलनाबद्दल एकनाथ शिंदेंना विचार असं म्हणत शिंदेंच्या विषयाला सुरुवात केली होती.
जरांगे पाटील बसले, आज दुसरा दिवस आहे. काल आपण बघितलं तर CST असेल, तो भाग असेल, पूर्ण तिकडे मराठा मोर्चा होतोय. काय कसं काय बघताय सगळ्या गोष्टीकडे?
एकंदरीत मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे. पुन्हा जातीपातीचं राजकारण या ठिकाणी महाराष्ट्रात
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत.
महत्वाचं म्हणजे जरांगेंचं आंदोलन सुरू झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी अमित शहा मुंबईत होते. ज्यावेळी अमित शहा, मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकत्र गणपती दर्शन घेत होते, त्याचवेळी जरांगेंचं आंदोलन आझाद मैदानात जोरात होतं.
जरांगे, शिंदे, फडणवीस आणि अमित शहा यांचा संबंध ठाकरेंच्या सेनेनं त्यांच्या दृष्टिकोनातून जोडलाय. आता यावर शिंदेंचं म्हणणं काय याची उत्सुकता आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.